Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता पोलिसांनी भर रात्री आश्रमात टाकलेल्या धाडीत आता अर्जुन आणि सायली हे थोड्याच अंतरावरून पोलिसांच्या ताब्यातून वाचत गाठोडे घेऊन पळत असलेल्या प्रियाला पोलिसांनी बघताच रंगेहात पकडून प्रियाचा पर्दाफाश होताना आपण बघणार आहोत. आणि ज्या वेळेस पोलीस आता गाठोड्यासकट प्रियाला पकडतात, त्याचवेळी आता पोलीस हे प्रियाला रविराज समोर आणून जेव्हा रविराज ते गाठोडे उघडतो तेव्हा त्या गाठोड्यातील प्रियाच्या वस्तूने आता प्रिया ही तन्वी नसल्याच्या भयानक सत्याचा रविराज समोर मोठा उलगडा होतो. आणि त्या क्षणी रविराज हे प्रियाला भयानक शिक्षा करून पोलिसांच्या ताब्यात देतात आणि प्रियाला जेलचा रस्ता कसा बघायला मिळतो हे आता आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता साक्षी विरोधात पुरावे मिळवण्यासाठी सायली आणि अर्जुन आश्रमात निघालेले असतात. तर अगोदरच तन्वी ही आश्रमात आलेली असते. आश्रमात येऊन आता तन्वी ही तिचे गाठोडे शोधू लागते. ज्यावेळेस आता तन्वीने ते गाठोडे लपवलेले असते त्यावेळेस आता ते गाठोडे कुठे लपवले हे मात्र तन्वीला आठवत नाही. तेव्हा सर्व आश्रम आता तन्वी बघून त्या गाठोड्याचा शोध घेत असते आणि त्याच वेळेस आता सायली आणि अर्जुन आश्रमात येतात. आश्रमात आल्याबरोबर आता अर्जुन आणि सायली आतमधल्या खोलीत जाऊन आता आश्रमातील सर्व पेट्या उघडू लागतात आणि त्यामध्ये साक्षीचे काही पुरावे मिळतात का हे बघत असतात. तर इकडे मात्र आता तन्वीसुद्धा तिचे गाठोडे शोधत असते. इकडे आता अर्जुन हा मधुभाऊचे कपाट उघडतो आणि त्या कपाटातील तिजोरी आणि सर्व भाग चेक करतो, पण त्यामध्ये अर्जुनला काही भेटत नसते. इकडे आता तन्वी ही अर्जुन आणि सायलीला बघते तेव्हा आता तन्वीची खूप घाबरगुंडी उडालेली असते आणि अर्जुन आणि सायली आश्रमात आपलेच पुरावे शोधण्यासाठी आले असल्याची आता त्यांच्या बोलण्यातून तन्वीला खात्री झालेली असते. आणि आता तन्वी ही तिथेच आडबाजूला लपलेली असते. भर रात्री अंधारात आश्रमातील खोल्या चेक करत अर्जुन आणि सायली आता एक एक ठिकाणी एक एक जागा बघत असतात. तर आता अर्जुन आणि सायली येत असलेले बघून तन्वी ही तिथेच असलेल्या कॉट खाली लपते आणि त्या कॉट खाली आता तीन पेट्या समोर ठेवलेल्या असतात आणि त्याच्या पाठीमागे तन्वी लपलेली असते. समोरच आता अर्जुन सायली सर्व वस्तू आणि पेट्या बघत असतात आणि आता आपल्याला तर काहीच मिळाले नाही असे आता सायली अर्जुनला बोलते. तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली धीर धरा, काही ना काही आपल्याला नक्की भेटेल. आणि आता अर्जुन आणि सायली दुसरीकडे जाऊ लागतात, पण त्याच वेळेस अर्जुनचे लक्ष कॉट खाली असलेल्या त्या पेटीकडे जाते आणि अर्जुन लगेचच ती पेटी ही ओढू लागतो, पण ती पेटी खूप जड असते आणि अर्जुन आता त्या पेटीला हात लावून ती पेटी बाहेर काढू लागतो, पण त्याच्या पाठीमागे तन्वी लपलेली असते आणि आता तन्वीच्या डोक्याला खूप घाम आलेला असतो. तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते. तेव्हा आता अर्जुन पेटी बाहेर ओढणार एवढ्यात पोलिसाच्या गाडीचा आणि हॉर्नचा आवाज ऐकू येतो. त्या आवाजाने अर्जुन आणि सायली पाठीमागे सरकतात आणि पोलीस आश्रमात आल्याचे अर्जुन आणि सायलीला समजते. तेव्हा आता दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेच ती पेटी बघण्याची सोडून देत अर्जुन आणि सायली तिथेच बाहेर आश्रमातून बाहेर पडून समोर असलेल्या गवताच्या मोठ्या गंजीमध्ये लपतात आणि आता इकडे मात्र आतमध्ये प्रिया अटकलेली असते. इकडे आता पोलीस हे गाडीतून उतरून त्यांना आश्रमात कोणीतरी आल्याची खबर मिळाल्यामुळे ते तिथे आलेले असतात आणि लगेच पोलीस हे गाडीतून उतरून इकडे तिकडे बघू लागतात. आता इकडे गवताच्या गंजीसमोर येताच पोलीस हे त्या गवताच्या गंजीला काठ्याने मारू लागतात आणि आतमध्ये अर्जुन आणि सायली लपलेले असतात. सायलीने तिच्या तोंडाला हात लावलेला असतो आणि पोलिसांची एक काठी आता अर्जुनच्या पाठीला लागते, पण अर्जुन तो सर्व मार आता सहन करतो. तर त्यानंतर पोलिसांना वाटते की आता इथे तर कोणीच नाही आहे. त्यानंतर आता पोलीस हे सगळीकडे शोध घेतात, पण आता तिथे त्यांना काहीही भेटत नाही. इकडे आता पोलीस हे पुन्हा आश्रमाच्या बाहेर येतात, तर तिकडे प्रियाला तिने त्या क्षणी गाठोडे कुठे ठेवले याची आठवण होते आणि लगेचच प्रिया तिथे जाऊन ते गाठोडे घेते आणि प्रिया आता खूप खुश झालेली असते. आता प्रिया लगेचच ते गाठोडे घेऊन हळूचच पाठीमागच्या दरवाजाने जाऊ लागते, पण त्याच वेळेस प्रियाचा पाय कशाला तरी लागून प्रियाच्या पायाचा आवाज होतो आणि त्या क्षणी पोलिसांचे लक्ष प्रियाकडे जाते आणि पोलिसांना बघताच प्रिया ही जोराने पळत धूम ठोकते, पण पळतच पोलीस आता प्रियाला पकडतात आणि प्रियाचे ते गाठोडे आपल्याकडे घेऊन लगेचच प्रियाला घेऊन पोलीस हे जाऊ लागतात. तर प्रिया म्हणते की मला सोडा, मी आश्रमात असेच आले होते. तर आता लगेच पोलीस विचार करून आता प्रियाला हे रविराजांच्या घरी आणतात आणि आता रविराजांना पोलिसांनी प्रियाला आणलेले बघून मोठा धक्का बसतो. पोलीस रविराजांना म्हणतात की तुमची मुलगी भर रात्री आश्रमात आली होती आणि हे गाठोडे तिच्याजवळ सापडले. जेव्हा ती गाठोडे घेऊन पळत होती त्यावेळेस आम्ही तिला पकडली. तेव्हा आता रविराजांना सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच रविराज पोलिसांकडून ते गाठोडे घेऊन ते गाठोडे उघडे करतात आणि ते गाठोडे उघडताच आता.
प्रियाच्या सर्व वस्तू त्या गाठोड्यात रविराजांना मिळालेल्या असतात आणि त्या वस्तू बघून प्रियाचे बर्थ सर्टिफिकेट, प्रियाचा फोटो, प्रियाचे कपडे हे त्या गाठोड्यामध्ये आता बघून रविराजांना मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी ते सर्टिफिकेट हातात घेऊन रविराज त्यावरती प्रियाचे नाव वाचतात आणि तो फोटो बघतात. त्या क्षणी आता रविराजांसमोर दोन मोठे सत्य येऊन प्रिया ही आपली तन्वी नसल्याच्या त्या बर्थ सर्टिफिकेटने रविराजांना उलगडा करून दिलेला असतो आणि त्याच क्षणी रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ही आपली तन्वी नाही आणि हिने आपल्याला फसवले. ही प्रिया आपल्या भावनासोबत खेळली आणि मुलगी होण्याचे खोटे हिने नाटक केल्याचे आता रविराज समोर आलेले असते. त्याच वेळेस आता इकडे आश्रमात जेव्हा पोलीस हे प्रियाला पकडून गाठोड्यासकट घेऊन जाऊ लागतात, त्याच वेळेस गवताच्या गंजेतून अर्जुन आणि सायली प्रियाला बघतात आणि ते गाठोडे बघतात. त्या क्षणी आता अर्जुनला प्रियावरती संशय येऊन विलासच्या खुनामागं प्रियाचा खूप मोठा हात असल्याचे अर्जुन समोर आलेले असते आणि त्या गाठोड्यात खूप मोठे साक्षीविरोधात पुरावे असल्याचे आता अर्जुनने समजलेले असते. तर आता इकडे रविराज ते गाठोडे बघतात. आता रविराजला काय करावे आणि काय नाही समजत नसते आणि आता इकडे रविराजांचा राग अनावर होऊन पिसाळलेला रविराज आता प्रियासमोर येतो आणि इकडे पोलिसांनी प्रियाला धरलेले असते. त्या क्षणी जोराने रविराज आता प्रियाच्या कानाखाली मारतो आणि त्या वेळेस प्रियाच्या कानातून धूर निघालेला असतो. रविराज म्हणतो की तन्वी, तुला भर रात्री त्या आश्रमात जायला कोणी सांगितले होते? तर आता रविराज त्याला ते सत्य समजले जरी असले तरी तो आता प्रियासमोर उघड करीत नसतो आणि आता लगेचच रविराज पोलिसांना म्हणतो की ही काही माझे ऐकत नाही, ताबडतोब हिला जेलमध्ये घेऊन जा. तर आता पोलिसांनी प्रियाची रवानगी जेलमध्ये केलेली असते. तर आता रविराज प्रिया ही त्याची तन्वी नसल्याचे कसे आता पुराव्यासकट समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.